महाराष्ट्रातील तमाम स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही नाशिक जिल्ह्यात पहिल्यांदाच एक सुवर्णसंधी घेऊन येत आहोत. हो, बरोबर तुम्ही ऐकताय. सुवर्णसंधी म्हणजे काय? आयोगाच्याच पद्धतीने आम्ही एक सराव परीक्षा राबवत आहोत. जे काही रविवार आपल्याला मिळतात ते सर्व रविवारी आपण सर्व परीक्षा घेणार आहोत. सदर सराव परीक्षा आयोगाच्या पद्धतीने घेतली जाणार आहे. आयोगाच्या अधिकृत केंद्र परीक्षा परीक्षा केंद्र जे आहेत के टी एच एम महाविद्यालय गंगापूर रोड येथे तेथे घेणार आहोत. अगदी आयोगाच्याच पद्धतीने, म्हणजेच तुम्हाला साडेदहा वाजता तिथे प्रवेश करायचा आहे. साडेदहा वाजता शार्प गेट बंद होणार आहे. तुम्हाला अर्ध्या तासात तुमच्याकडे तु-, कुठलंही गॅजेट तुमच्याकडे नको आहे, इलेक्ट्रॉनिक गॅजेट असेल किंवा तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही वस्तू सोबत नेता येणार नाही आहे. तुम्हाला तिथे मिळणारी साडेदहा वाजता एंट्री, अकरा वाजता तुमच्या समोरच आयोगाच्या पद्धतीने जो प्रश्नपत्रिका संच तयार केलेला गेला आहे तो प्रश्नपत्रिकेचा संच ए बी सी डी या पॅटर्ननुसार विद्यार्थ्यांसमोरच सीलबंद पाकिटातून तुमच्यासमोर ओपन होणार आहे आणि तुम्हाला अकरा ते बारा या वेळेमध्ये हा पे-, पेपर सोडवायचा आहे. अगदी आयोगाच्या पद्धतीने वातावरण निर्मिती तिथे असणार आहे. तुमच्याकडे सुपरवायझर असणार आहे. तुमच्या समोर पेपर उघडले गेले आहेत याची तुमच्याकडून सही घेतली जाईल. तुम्ही अटेंडन्स किती ला-, लोकांनी लावलेली आहे, तुमच्याकडे एक अटेंडन्सचं शीट येणार आहे, तुम्हाला त्यावर सुद्धा सही करायची आहे. सुपरविजन करण्यासाठी अगदी अनुभवी लोक असणार आहे, जेणेकरून ते सुद्धा तुम्हाला आयोगाप्रमाणेच फील देण्याचा प्रयत्न करणार आहे. याने होणार काय, आपल्यामध्ये आता जी काही परीक्षे संबंध संदर्भातली जी काही भीती असेल, एन्झायटी असेल, कुठला स्ट्रेस आपण घेत असू, ह्या सर्व गोष्टी दूर करण्याचा हा एकमेव तुमच्याकडे आता पर्याय आम्ही देत आहोत. तुम्हाला करायचं काय की आता तुमच्या व्हिडिओ स्क्रीनवरती एक क्यू आर दिसतोय, त्या क्यू आरला स्कॅन करून तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचंय. या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला पुढे एक गुगल फॉर्मची लिंक दिली जाईल. त्या गुगल फॉर्मच्या लिंकला क्लिक करून तुम्हाला तुमची माहिती काही भरायची आहे. तुमची माहिती भरल्यानंतर तुमचा आधार क्रमांक हा अचूक तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून तुमच्या आधार क्रमांकाचे शेवटचे चार जे डिजिट आहे ते तुमचा सीट नंबर असणार आहे. तुम्हाला ते सीट नंबर, तुम्हाला परीक्षा केंद्रावर जाण्याची धावपळ याची सुद्धा प्रॅक्टिस तुमच्याकडून करून घेतली जाणार आहे. परीक्षा केंद्राच्या इथे गेल्यानंतर पोहोचल्यानंतर तुम्हाला तुमच्या सीट नंबरनुसार ब्लॉक ठरवले जाणार आहे. तुम्हाला त्या, अ, नोटीस बोर्डवरती बघायचं आहे तुमचा सीट नंबर काय आहे आणि तुमचा ब्लॉक कुठला आहे, तुम्हाला तो ब्लॉक शोधायचा आहे. अगदी ही सुद्धा आपल्याला तयारी तिथून करून घ्याय-, घेणार आहोत आपण. ब्लॉक शोधून तुम्हाला तुमच्या जागेवर बसायचं आहे. तुमचं हॉल तिकीट जनरेट होईल. तुम्हाला साडेदहाच्या आत परीक्षा केंद्रावरती पोहोचायचं आहे. सोबत येताना हॉल तिकीट तुमचं असलं पाहिजे प्रिंटेड, त्यावरती तुमचा फोटो पेस्ट असणार आहे. सोबत तुम्हाला एक ओरिजिनल I D म्हणजे तुम्ही आधार कार्ड किंवा पॅन कार्ड आणू शकतात. आधार कार्ड किंवा पॅन कार्ड ओरिजिनल आणि त्यासोबत आधार कार्डची एक झेरॉक्स, या सर्व कागदपत्रांची पूर्त-, पूर्तता तुमच्याकडे जर असेल तर तुम्हाला त्या परीक्षा केंद्रामध्ये पर-, प्रवेश मिळणार आहे. प्रवेश मिळाल्यानंतर संपूर्ण परीक्षा ही पद्धती आयोगाच्या पद्धतीनेच राबवली जाणार. अकरा ते बारा या वेळेत तुमचा पेपर होईल. बारा वाजता तुम्ही पेपर, पेपरमधून बाहेर पडल्यानंतर ओरिजिनल ओ एम आर जी आहे ती तुम्हाला सबमिट करायची आहे. त्याची कार्बन कॉपी तुमच्याकडे मिळणार आहे, जेणेकरून पुढच्या एका तासाभरात तुमच्याकडे लगेचच त्या ग्रुपवरती आपण आन्सर की शेअर करणार आहोत. आन्सर की शेअर केल्यानंतर तुम्हाला तुमचे मार्क्स मोजता येतील आणि तुमचे मार्क्स आल्यानंतर त्याची सुद्धा पी डी एफ आम्ही तुमच्यासमोर पाठवणार आहोत. तुम्हाला जे काही विद्यार्थी परीक्षा दिले त्या सर्वांमधले टॉपर्स तुम्हाला लक्षात येतील. याच्याने होईल काय, आता स्पर्धा आपल्यासाठी किती आहेत आणि किती लोक तयारी करतायत यावरूनही तुम्हाला तुमच्या अभ्यासाचा अंदाज येईल आणि इथून पुढचे एक महिना दीड महिना जो आपल्याला मिळतोय त्यामध्ये तुम्हाला तयारी काय करायची हे सुद्धा तुम्हाला लगेचच लक्षात येणार आहे. आणि त्याच दिवशी सायंकाळी तुमच्याकडे जे जे आपले प्रश्न चुकलेले आहेत त्या सर्व विषयांचे अगदी तज्ज्ञ मार्गदर्शकांद्वारे त्याचं विश्लेषण त्या प्रश्नांचं आम्ही तुम्हाला पुरवणार आहोत. तुम्हाला काय करायचंय, त्या ग्रुपमध्ये फक्त तुम्हाला कनेक्ट राहायचंय. मग तुमची कदाचित यूट्यूबची लिंक तुम्हाला मिळेल किंवा टेलिग्रामची तुम्हाला लिंक मिळेल. त्या टेलिग्राम लिंक किंवा यूट्यूबला जाऊन तुम्हाला याचं सर्व विश्लेषण मिळणार आहे. म्हणजे नुसता पेपर घेऊन उपयोग नाही आहे, पण पेपरमध्ये आपल्या चुका काय झाल्या आणि आता त्या चुका दुरुस्त कशा करायच्या याचं सुद्धा सोल्युशन तुम्हाला आम्ही या परीक्षेत देणार आहोत. यामध्ये तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. तुमच्यासोबत अजून जर कोणी परीक्षा परीक्षेची तयारी तुमचे मित्र तुमचे नातेवाईक कोणी करत असाल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. या व्हिडिओ व्हिडिओचं महत्त्व त्यांना पटवून सांगा की जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना हा पा परीक्षेच्या दरम्यान येणारा स्ट्रेस असेल किंवा एन्झायटी असेल हे सर्व दूर करण्यास मदत होणार आहे. तर आवर्जून तुम्ही या परीक्षेसाठी नोंदणी करा. तुम्हाला संपूर्ण माहिती या क्यू आरवरती तुम्ही स्कॅन केल्यानंतर व्हॉट्सअपला मिळणार आहे. लवकरात लवकर तुम्ही स्कॅन करून ग्रुपला जॉईन व्हा आणि पुढची माहिती तुम्हाला या ग्रुपवरती मिळणारच आहे. धन्यवाद.